कोण गेला अमरावतीला?
खंडो फ्रेम घे.
तू अमरावतीवरून तर ये, नागपूरला आलो. चला सुरू. जय Maharashtra. गेल्या आठवड्यामध्ये चिटफंडच्या एका बिलाच्या बाबतीत राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांकडे माझ्या प्रश्नाच्या माध्यमातून किंवा सुतोवाचच्या माध्यमातून त्याला पाठिंबा देत असताना हमशा पाडवी आणि विक्रम काळे, विधान परिषद सदस्य, ह्या लोकांनी एक बैठकीची मागणी केली होती आणि त्यानुसार राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी वित्त सचिव नितीन करीर, डीजी सन्मान्य श्री रजनीश शेठ आणि या विभागाशी जे संबंधित असलेले प्रशांत बोराडे या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर एक बैठक लावून Maharashtra राज्यातले जे चिटफंड आहे, या चिटफंडच्या माध्यमातून लाखो लोकांची जी फसवणूक झालेली आहे, त्यामध्ये पिनाकल असेल, मार्केटिंग सोर्सेस असतील, समृद्धी जीवन म्हणून घेऊन पण एक जी संस्था होती, शेरेकर सारखे असे अनेक लोक जे आहेत ते डबल पैसे करतात आणि त्याची मूलभूत जी संकल्पना जी आहे ते फक्त राज्य सरकारकडे रजिस्ट्रेशन करून ह्या चिटफंड बेकायदेशीर रीतीने लोकांना हमीच दाखवण्याचं काम करतायत. राज्य सरकारला कुठल्याही प्रकारने उत्पन्न दिलं जात नाही. आणि हा प्रश्न घेत असताना मला आठवते की सुदाम कांबळे म्हणून माझ्या मतदारसंघातले एक वरिष्ठ लोक होते, 2004 सालापासून ते भांडतायत. 2015 साली राज्याचे त्यावेळीचे मुख्यमंत्री अशोक चव्हाणांनी निर्णय दिल्यानंतर त्या व्यक्तीला अटक झाली, पण अद्यापही त्यांचे पैसे मिळाले नाही. आणि म्हणून मी मागणी केली होती की ही सर्व जी मालमत्ता जप्त झाल्यानंतर ह्याची विल्हेवाट लावल्या नसल्यामुळे लाखो लोक, म्हणजे फक्त आता पिनाकलचं बघितलं तर 27 लाख लोकांना अजून पैसे मिळाले नाहीये. म्हणून हा सुस्पष्ट धोरण करावं आणि चिटफंडबद्दल निर्णय घ्यावं. मला आनंद आहे की राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी या सर्व राहिलेल्या ज्या देणी जी आहेत, जे ठेवी जी आहेत, त्यासाठी डिस्पोज करण्यासाठी गृह विभागाकडनं डीजीला सांगून एक व्यक्ती आणि डेप्युटी कलेक्टरकडनं हे काम काढून वित्त विभागाने एक स्पेशल ड्राईव्ह या सर्व ठेवीदारींचे जे पैसे होते, जे बुडालेले आहेत, या सर्व मालमत्ता ज्या जप्त केलेल्या त्याला पूर्ण रीतीने लिलाव करून या लोकांना पैसे देण्याचं काम केलेलं आहे. या माध्यमातून विक्रम काळेजी आणि आम्ही सर्वांनी एक दुसरी मागणी केली की चिटफंड कशाला पाहिजे? हे चिटफंड जे बदनाम होतोय, सरकार बदनाम होतोय आणि लोकांचे पैसे जात आहेत. परत एकदा मला आनंद वाटते की राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी चिटफंड बंद करता येईल का हा प्रस्ताव देखील राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही विचार करू. अप्रत्यक्ष त्यांनी चिटफंड बंद करू ही भूमिका घेतली, कारण राज्य सरकारनं जाहिराती द्यावी की अशा चिटफंड हे जे केले जात आहे त्याची फसवणूक होते, त्यापासून लोकांनी लांब राहावं. तो देखील एक सुतोवाच त्या बैठकीमध्ये करण्यात आलेला आहे. आणि भविष्यकाळामध्ये चिटफंडच्या माध्यमातून अनेक आणि लाखो जे लोक जे आहेत जे भुरटले झालेले आहेत, विशेषतः ग्रामीण भागामधले पण आता ही संख्या वाढत चालली आहे. कारण समृद्धी जीवनमध्ये पण आपण पाहिलं असेल की अनेक लोकांना बैलगाडी देतो, अनेक वेळा ज्या ट्रॅक्टर देतो, या सर्व गोष्टी जी दिलेली आहेत यातून सुटका होण्याची शक्यता नकारता येते.
सचिनजी, ज्या पद्धतीने ट्विंकल असेल, पल्स असेल, यांच्या मालमत्ता देखील या अगोदर जप्त करण्यात आल्या होत्या, मात्र त्यांच्या ठेवीदारांची रक्कम अद्यापही मिळाली नाही.
मी जसं एक उदाहरण सांगितलं पिनाकलच्या बद्दल, आणि म्हणूनच हे झालंय, कारण हे सर्व काम डेप्युटी कलेक्टरकडे दिला जातो आणि डेप्युटी कलेक्टरकडे तेवढा वेळ नाहीये की ते लिलाव करण्यासाठी.
त्यास
यासाठीच वित्त विभागाकडनं स्पेशल ड्राईव्ह घेतली जाईल, गृह विभाग पण त्याला सहकार्य करेल आणि या सर्व जे काही जे जप्त झालेले जे आहेत या जप्त झालेल्या प्रॉपर्टीज हे त्वरित लिलाव करून सर्व खातेदारांना त्याचे पैसे परत देण्याची प्रक्रिया सुरू होईल.
साधारणपणे किती लाख, किती कोटी?
एकच फक्त पिनाकलचं जर बघितलं तर 27 लाख लोक आहेत. समृद्धी जीवनमध्ये किमान नाहीतरी देखील 25-30 लाख आहे, तर ह्याचा आकडा हा कोटीच्या घरामध्ये जाऊ शकतो. आणि राज्यातले जे कष्टकरी, आणि ह्याच्यामध्ये कोण मोठे श्रीमंत लोक नाहीये जे शेअर मार्केट्समध्ये इन्व्हेस्ट करतात, सर्वसामान्य व्यक्ती आहे, पेन्शनधारक आहेत, अनेक लोक जे आहेत कष्टातून जे काही उत्पन्न निर्माण केलं त्याच्यात आहेत, दोन पैसे जीवनासाठी जास्त मिळावे या भावनेतून हे जे जे ठेवीदार आहेत, तर मला असं वाटते लाखो आणि करोडो लोकांना याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.